नमस्कार. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी तसेच लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करत आहोत. या या कार्यक्रमास उपस्थित प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक आदरणीय ममाने सर, उत्तम प्रशासक उपमुख्याध्यापक आदरणीय नकाते सर, उत्तम नियोजक आदरणीय तारके सर, तसेच गुरुवर्य विद्यार्थी बंधू भगिनींनो, या सर्वांचे मनापासून स्वागत.
वाचन, भाषण आणि लेखन या क्षमतांचा विकास करण्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमाच्या अंतर्गत आण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक यांच्या जयंती व पुण्यतिथीनिमित्त प्रशालेमध्ये वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती.
साक्षी अतनुरे. आज या व्यासपीठावर विषय मांडते लोकमान्य टिळकांचे स्वातंत्र्य चळवळीतील योगदान. लोकमान्यांचे वर्णन करायला शब्दांचे भांडार अपुरे पडतात. लोकमान्यांचे वर्णन करायला शब्दांचे भांडार अपुरे पडतात. अशा या महाराष्ट्राच्या सिंहाला प्रत्येकजण झुकून मुजरा करतात, मुजरा करतात. जेव्हा हा महाराष्ट्राचा सिंह गरजला तेव्हा पशूंसारख्या इंग्रजांचा ताफा दणदणला. जेव्हा हा महाराष्ट्राचा सिंह गरजला तेव्हा पशूंसारख्या इंग्रजांचा ताफा दणदणला. सुरू केली महान शस्त्रे इंग्रजांवर केसरी व मराठा. सुरू केली महान शस्त्रे इंग्रजांवर केसरी.
केवळ तीन दिवस शाळेला जाऊन तब्बल पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथासंग्रह, दहा प्रसिद्ध पोवाडे लिहून मराठी साहित्यात त्यांचे अढळ स्थान निर्माण केले.
ही आमची शाळा हो छान. ही आमची शाळा हो छान, ही आमची शाळा हो छान, ही आमची शाळा हो छान, असे लोकमान्य
गुणवान लोकमान्यांची गाणी गाती, लोकमान्यांची गाणी गाती, लोकमान्यांची गाणी गाती, लोकमान्यांचा बाणा घेती, लोकमान्यांचा बाणा घेती, लोकमान्यांचा बाणा घेती, करुणी अभ्यास करती प्रगती, जी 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 जी, करुणी अभ्यास करती प्रगती. हा बाळ जन्माला आला, हा बाळ जन्माला उजळला यान टिळक वंशात, उजळला यान टिळक वंशात, उजळला. वडिलांचं नाव गंगाधर, वडिलांचं नाव गंगाधर, वडिलांचं नाव गंगाधर. वरती थोर संस्कार, जी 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 जी. लागला हा बाळ वाढू लागला, बराबर शिकू लागला. त्याला एक मित्र भेटला, त्याला एक मित्र भेटला, त्याला एक मित्र भेटला.
तयार करायची.
पण ते होणार कसं?
आपली कॉलेज काढून राष्ट्रीय शिक्षण द्यायचे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार. जरी कोसळलं तरी त्यावर पाय ठेवून उभा राहील मी.
मानवी विचारवंत त्याला.